नमस्कार, संध्यास रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे आषाढी एकादशी स्पेशल कुरकुरीत साबुदाण्याचे वडे. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी ही एक वाटी साबुदाणा मी रात्रभर पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवला होता. साबुदाणा भिजवून घेण्यापूर्वी याला मी 3 वेळा पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले होते. तसेच हा साबुदाणा मी निवडूनही घेतलेला आहे. तर इथे मी 1 कप पाण्यामध्ये रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवला होता. तर तुम्ही इथे सकाळी पाहू शकता आपला साबुदाणा किती सुटसुटीत व मऊसूत इथे भिजून तयार आहे. अशा प्रकारे मऊसूत साबुदाणा भिजवून घेतल्यामुळे आपले जे वडे आहेत ते तळताना तेलामध्ये फुटले जात नाही. तर साबुदाण्याचे वडे करताना नेहमी अशाच प्रकारे मऊसूत असा साबुदाणा आपला भिजला गेला असला पाहिजे. तर आता आपण साबुदाणा वड्यांमध्ये टाकण्यासाठी लागणारी हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहेत 5 ते 6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 चमचाभर मीठ, 1 चमचा साखर. साखर घातल्यामुळे आपले जे वडे आहेत ते कुरकुरीत तयार होतात, तसेच खाताना याची टेस्टही खूप छान अशी लागते. तर इथे पाहू शकता मिक्सरमध्ये मी अशी हिरव्या मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही ती स्किपही करू शकता. पूर्णपणे उपवासाला चालणाऱ्या लाल मिरची पावडरमध्ये हे साबुदाण्याचे वडे बनवून घेऊ शकता. तर इथे मी घेतले आहे 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतल्यानंतर थंड करून याचे मी साल काढून घेतले आहेत. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 300 ग्रॅम बटाटे 1 वाटी साबुदाण्यासाठी मी घेतलेले आहेत. आता हे बटाटे इथे मी स्मॅश करून घेत आहे. साबुदाण्याचे वडे करताना जास्त प्रमाणात बटाटा वापरावा. जास्त प्रमाणात बटाटा वापरल्यामुळे हे वडे जे आहेत ते अजिबात वातड होत नाहीत, अगदी आतमधून मऊसूत व बाहेरून कुरकुरीत असे तयार होतात व खाताना याची टेस्टही खूप छान अशी लागली जाते. तर इथे आपला सर्व बटाटा जो आहे तो स्मॅश करून तयार आहे. आता आपण साबुदाणा वड्यांसाठी लागणारे जे मिश्रण आहे ते तयार करून घेऊयात. त्यासाठी एका ताटामध्ये ॲड करत आहे भिजवून घेतलेला सर्व साबुदाणा. साबुदाणा ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करत आहे स्मॅश केलेला बटाटा. बटाटा ॲड करून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये ॲड करत आहे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट जो आहे तो मध्यम जाडसर असा वापरत आहे. जास्त प्रमाणात शेंगदाण्याचा कूट ॲड करायची नाही, नाहीतर आपले साबुदाण्याचे वडे जे आहेत ते दिसताना काळपट असे दिसतात. कारण जेव्हा आपण साबुदाण्याचे वडे तेलामध्ये तळून घेतो तेव्हा जर याच्यामध्ये जास्त प्रमाणात शेंगदाण्याचा कूट वापरला गेलेला असेल तर तो तेलामध्ये पटकन असा करपला जातो. त्यामुळे वडे दिसताना काळपट दिसतात, तसेच याची टेस्टही बिघडली जाते. आता या साबुदाणा व बटाट्यामध्ये बाकीचे साहित्य ॲड करून घेत आहे. सर्वात प्रथम उपवासाला चालणारी लाल प्लेन मिरची पावडर 1 चमचाभर ॲड करून घेतली आहे. तसेच तयार करून घेतलेल्या हिरव्या मिरचीची पेस्ट. इथे जर तुम्हाला हिरव्या मिरचीची पेस्ट वापरायची नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल मिरची पावडरचे प्रमाण वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये ॲड केले आहे चवीनुसार मीठ. सुरुवातीलाही मी यामध्ये मीठ ॲड करून घेतले होते, त्याच अंदाजानुसार इथे मी मीठ ॲड करून घेतले आहे.
तसेच अर्ध्या लिंबाचा रसही ॲड करून घेतला आहे. लिंबाच्या रसामुळे याला एक वेगळ्याच प्रकारची टेस्ट येते. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असे या साबुदाण्या व बटाट्यामध्ये मी मिक्स करून घेतले आहे. सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता हा साबुदाणा व्यवस्थित असा मी स्मॅश करून घेत आहे हाताने. अशा प्रकारे साबुदाणा व्यवस्थित स्मॅश करून घेतल्यामुळे आपले जे वडे आहेत ते तळताना तेलामध्ये फुटले जात नाहीत. साबुदाणा आपला छान असा इथे बारीक होतो स्मॅश करून घेतल्यामुळे. इथे आपले साबुदाणा वडे बनवण्यासाठीचे मिश्रण पूर्णपणे तयार आहे. आता आपण याचे साबुदाणा वडे तयार करून घेऊयात. त्यापूर्वी इथे मी हाताला थोडेसे तेल लावून घेतले आहे, जेणेकरून हे मिश्रण हाताला चिकटणार नाही. तयार केलेल्या मिश्रणामधील एक छोटासा गोळा घेऊन याला गोलसर आकार देऊन हाताच्या मध्यभागी ठेवून मी इथे साबुदाण्याचा वडा तयार करत आहे. जास्त प्रमाणात याला दाब द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने याला गोल गोल फिरवत हा वडा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वडा तयार करून घेतल्यामुळे याच्या आतमध्ये एक पोकळी तयार होते व आपला वडा तळल्यानंतर हा टम्म फुगला जातो. जास्त याला चपटा करायचा नाही, जाडसर असाच ठेवायचा. तर इथे पाहू शकता आपला साबुदाण्याचा वडा मी तयार करून घेतला आहे. अशा प्रकारे वडा तयार केला तर नक्कीच तुमचे वडेही टम्म असे फुगले जातील. तयार झालेला साबुदाण्याचा वडा जो आहे तो एका प्लेटमध्ये ठेवून देत आहे व उरलेल्या मिश्रणापासूनही मी बाकीचे साबुदाण्याचे वडे इथे तयार करून घेत आहे. साबुदाण्याचे वडे तयार करताना ते जास्त प्रमाणात दाब न देता अगदी हलक्या हाताने मध्यम जाडसर असे प्रेस करून हे तयार करून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे वातड होत नाहीत व मस्त असे टम्म फुगले जातात. तर इथे पाहू शकता आपले सर्व वडे तयार आहेत बनवून. आता हे तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झाले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ते इथे मी सुरुवातीला फुल ठेवली आहे. आता या तेलामध्ये सुरुवातीला 4 वडे तळण्यासाठी मी ॲड केले आहेत. तेलामध्ये वडे ॲड केल्यानंतर हे लगेचच पलटवायचे नाही. लगेचच जर तुम्ही याला पलटवले तर हे तेलामध्ये तुटले जातात. 2 मिनिटभर याला छान असे सेट होऊन द्यायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता 2 मिनिटांनंतर दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी हे वडे मी पलटवून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत मस्त असे आषाढी एकादशी स्पेशल कुरकुरीत टम्म फुगलेले साबुदाण्याचे वडे. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर अशा प्रकारे दुसऱ्या बाजूने ही वडे छान असे इथे मी तळून घेतले आहेत. आता इथे मी गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवली आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती हे वडे तळून घेतल्यामुळे हे वडे आतमधून कच्चे राहत नाहीत व मस्त असे कुरकुरीत तयार होतात. ते इथे पाहू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर मस्त असे आपले वडे जे आहेत ते टम्म फुगले गेले आहेत व तळून तयार आहेत. याचा कलर पाहू शकता किती छान असे दिसत आहे. दिलेल्या पद्धतीनुसार जर तुम्ही हे वडे बनवले तर तुमचेही वडे नक्कीच अशा प्रकारे बनतील. हे तेलामध्ये अजिबात फुटले जात नाही. तर आता इथे वडे आपले तळून तयार आहेत. आता तळलेले सर्व वडे जे आहेत ते एका प्लेटमध्ये मी बाजूला काढून घेत आहे.
अशाच प्रकारे आता उरलेले सर्व जे वडे आहेत तेही इथे मी तळून घेत आहे. तर फ्रेंड्स, या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. फ्रेंड्स, साबुदाण्याचे वडे तयार करताना यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट जर वापरली तर ते वडे खाण्यासाठी खूप टेस्टी असे लागतात, परंतु जर तुम्हाला इथे वापरायचे नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपले सर्व जे वडे आहेत ते तेलामध्ये तळून तयार आहेत. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आहेत. वड्यांबरोबर खाण्यासाठी हिरवी मिरचीही इथे मी तळून घेतली आहे. आता हे वडे आपण सर्व करून घेऊयात. इथे मी साबुदाण्याचे वडे दह्याबरोबर खाण्यासाठी सर्व केले आहेत. तुम्हाला हवं तर हे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले मस्त असे कुरकुरीत साबुदाण्याचे वडे खाण्यासाठी तयार आहेत. किती छान असे कुरकुरीत झाले आहेत, तसेच टम्म फुगले गेले आहेत. त्याचे टेक्स्चर पाहू शकता, तसेच त्याचे कलर पाहू शकता. तर इथे तुम्हाला एक साबुदाणा जो वडा आहे तो मी इथे तोडून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता याचे कवर जे आहे ते वरचे किती छान असे कुरकुरीत व खुसखुशीत तयार झाले आहे. यामध्ये आपण जो बटाटा वापरला आहे तो जास्त प्रमाणात वापरला आहे, त्यामुळे याचे वरचे कवर जे आहे ते मस्त असे खुसखुशीत तसेच कुरकुरीत तयार झाले आहे. तसेच हा वडा आतमध्ये अजिबात कच्चा राहिला गेला नाही, मस्त असा आतमधूनही हा तळला गेला आहे. फ्रेंड्स, दिलेली पद्धत वापरून जर तुम्ही हे वडे बनवले तर नक्कीच तुमचेही वडे अशाच प्रकारे बनतील. तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आहे. ही रेसिपी ट्राय करून मला कमेंटद्वारे तुमचा अनुभव जरूर कळवा. तर फ्रेंड्स, ही रेसिपी बनवण्यासाठी जास्त असा वेळ लागला जात नाही. साबुदाणा जर आधीच भिजून तयार असेल तर झटकीपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तसेच हे वडे जे आहेत ते गरमागरम खाण्यासाठी खूप छान असे लागतात. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच ही रेसिपी जर आवडली असेल तर कमेंट करून मला जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.